सॉरी सॉरी, ऍक्च्युली तुम्ही मला इतकं प्रेमाने इन्व्हाइट केलं होतं आणि मला जरा उशीर झाला.
चालेल चालेल.
पण घ्या, तोंड गोड करा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि आशीर्वाद असू द्या.
हो हो.
तुम्ही पण घ्या. वा वा, घ्या घ्या, तुम्ही पण घ्या, दोन घ्या <laughs> तुम्ही. मधुभाऊ सगळे बघतायत. आता जावे इतक्या रिस्पेक्टफुली तुम्हाला तिळगुळ देतोय आणि तुम्ही घेतच नाही आहात, कसं दिसेल ते? नाही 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 नाही, असं नाही. आज मी तुम्हाला माझ्या हाताने भरवेन. कमान मधुभाऊ, मला हा मान पहिल्यांदाच मिळतोय, असं कसं सोडेन मी? नाही, घ्या, आकरा बघू. आ,
अहो मधुभाऊ, नशीब काढलं तुम्ही. असा चांगला जावई कोणालाही मिळणार नाही. मग?
हो मधुभाऊ, खा की तिळगुळ. जावई एवढ्या प्रेमाने भरवत आहेत तर खा, एक काय दोन खा.
आमच्या अर्जुन सरांचं सासऱ्यांवर इतकं प्रेम ना की काय सांगू आता.
खूप जास्त. आकरा बघू. असं नाही करायचं. आ आकरा आ.
हो, घ्या घ्या ना, घ्या घ्या.
अ- अ, घ्या ना मधुभाऊ.
हो खा, हो काय होत नाही, खा.
हा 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 आ, अरे ही फक्त मिठाई नाहीये मधुभाऊ, गोड बोलण्याचं प्रॉमिस आहे. आपल्या नात्यात आयुष्यभर असाच गोडवा राहील, I promise. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तीळ No problem Missus Sayali, तुम्ही असं मनापासून वागत नाही आहात. तुम्ही फक्त मधुभाऊंचा मान ठेवताय, हो ना?
गौतम, गौतम मला धर, मला गरगरतंय.
काय होतंय तुला?
काय होतंय? बस
बस बस बस बस बस. ए कुणीतरी पाणी आणा.
ए पाणी आण रे, पाणी आण.
पाणी आण रे.
आता बरं वाटतंय ना?
नाही हो, गरगरतंय अजून पण.
गौतम, अरे अशी कशी चक्कर आली तिला? काय गुड न्यूज आहे का? हं?
नाही हो काकू, कालपासून पित्त झाले तिला. आठवड्यातून तीनदा उपवास करते, त्याचेच तर परिणाम आहे ते सगळे.
आपण डॉक्टरांना बोलवायचं का?
नाही नाही नाही, आम्ही डॉक्टरकडून कालच जाऊन आलोय. त्यांनी आराम करायला सांगितलंय, पण हिला पतंगाची चढावड खेळायची आहे.
नाही नाही, आता नाही खेळायची, मला खूप गरगरतंय.
तू आराम करा. सॉरी काका, आम्ही आता पतंगाची चढावड नाही खेळू शकत, कारण शीतलची तब्येत जास्त महत्वाची.
अर्थात तब्येत महत्वाची, health first.
Yes yes obviously.
काही हरकत नाही, यावेळेस तुम्ही स्पर्धेत खेळू नका, ठीक आहे? आराम करा. जा घेऊन जा तिला.
तिला घेऊन आज तिची काळजी घे. इथलं काय ते आम्ही सगळं बघतो हा बेटा.
सावकाश सावकाश.
मग आता स्पर्धेचं कसं काय करायचं? ती स्पर्धा होणारच नाही.
अहो असं कसं, आपण वेगळ्या चिटा टाकू ना. हा, आपल्याकडे इथे अनेक जोडपी आहेत, त्यांच्यापैकी कोणाला तरी हा मान देऊच की, हो ना?
पण आता चिठ्ठ्या लिहिणार कोण?
मी बनू का? मला चाळीतल्या सगळ्यांची नाव माहिती आहेत.
दहा मिनिटात बनवशील?
आताच बनवतो.
काका, तिकडे स्नॅक्सची तयारी चालू आहे ना?
हा हा, बरं झालं आठवण केलीस, तिकडे बघितलेलंच नाही अजून. हे चला सगळे तयारीला लागा, चला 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 चल रे.
हो
ये.
काय रे एवढंच आहेस? किती नाव लिहायचे तुला, कसं जमेल? हा चल मी तुला मदत करतो. ओके ये ये.
चालेल.
शाल्मली आणि अंकुश नरवणे.
दाखव काय लिहितोयस, कसं लिहितोयस बघू. काय अक्षर आहे घाणेरडं. त्याला वाचता येते का? दे दे, मी लिहितो, दे. दे कोण नाही कामात. हं? तू सांगत जा मला, मी लिहितो. हा हा. बोल.
शाल्मली आणि अंकुश नरवणे.
अंकुश नरवणे. हा.